Panhala पंचायत समिती प्रशासनाकडून महाआवास अभियानाअंतर्गत ग्रामस्तरावरील कुटुंबांसाठी घरकुल योजना राबवली जाते. सरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी गावातील गरजू कुटुंबांची नावं यादीत समाविष्ट करून जास्तीत जास्त गरजू कुटुंबांना घरकुलाचा लाभ द्यावा असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलंय. Panhala पंचायत समितीच्या वतीनं आयोजित महाआवास अभियान कार्यशाळेत ते बोलत होते. Panhala पंचायत समिती प्रशासनाकडून महाआवास अभियानाअंतर्गत ग्रामस्तरावरील कुटुंबांसाठी घरकुल योजना राबवली जाते. शासनानं सर्वांसाठी घर हे धोरण ठरवलं असून त्यासाठी यावर्षीचं महाआवास अभियान मार्च अखेरपर्यंत राबवण्यात येणार आहे. याबाबत आमदार विनय कोरे यांच्या उपस्थितीत Panhala इथं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. गावच्या सरपंच आणि पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन कुणीही घरापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्नशील राहावं. गावठाण विस्तार झाला नसल्यानं जागा नसणाऱ्या कुटुंबांना पात्र यादीत नाव असूनही वंचित राहावं लागतंय. त्यामुळे सर्व ग्रामपंचायतींनी गावठाण विस्तार प्रस्ताव द्यावेत असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलंय. तर महाआवास अभियान तालुक्यात प्रगतीपथावर आहे. घरकुल लाभार्थी कुटुंबांना रोजगार हमीतून जादा वीस हजार रुपये दिले जातात, त्याचा लाभार्थ्यांनी फायदा घ्यावा असं गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी सांगितलं. दरम्यान महाआवास अभियानात कार्यरत असलेल्या तसंच उत्कृष्ट घरकुल लाभार्थी कुटुंबांचा आणि आयुष्यमान भारत अभियान प्रभावीपणे राबवून शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करणाऱ्या आशा सेविकांचा आमदार कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, आरोग्य अधिकारी एस एस गायकवाड, माजी सभापती अनिल कंदुरकर, सरपंच आणि पदाधिकारी उपस्थित होते.